बाई तू नऊ नऊ वाजता उठत होती व आता जर तू नऊ वाजता उठली तर सासू त्या माईनं हेच शिकवलं का म्हणून. म्हणून आता काय हो सावधान. हो. मग पुरुषाले सावधान, नवर नवरदेवाले नवरदेवाला सावधान का?
हो. हो.
बापू आतापर्यंत एकटाच होता, तुझी ओळख फक्त शामरावचा पोरगा म्हणून होता, आता नामदेवरावचा जवाई म्हणून होणार आहे.
हो. हो. हो.
जर तू मंडईले चुकूनही गेला आणि जर तू पडून राहिला तर काय म्हणतील, मायेचा नवरा मोठा बेकार आहे बा,
हो. हो.
नामदेवरावचा जवाई का सांगू. म्हणजे तुही तर बदनामी होईन, तुझ्या बापाची तर बदनामी होईन, पण तुझ्या सासऱ्याची बदनामी झाल्याशिवाय राहणार नाही.
हो.
म्हणून आता दोन हाताचे चार हात होणार आहे, आता तुही सावधान. आणि लोकायली सावधान. कसं लोकायले सावधान? जर समजा कोणाचं लग्न झालं नाही आणि एक पोरगा एक पोरगी सोबत दिसला तर काय म्हणते लोक?
हो.
का म्हणते लोक?
हम्म.
हम्म <laughs> याच्या अभ्यास चांगला आहे.
त्याचं सुरू आहे. अभ्यास आहे चांगला याचा.
म्हणजे लग्न झालं आणि जर दोघं जण सोबत दिसले तर काय म्हणते का त्याले?
<laughs>
नवरा बायको सोबत समाजाची मान्यता भेटते.
हो.
तुम्हाला सांगते का आता पा नियमानुसार झालं, आता यायले सांभाळून घेण्याची जबाबदारी तुमची आहे.
आहे.
बरोबर आहे की नाही आहे?
हो.
सावध करते. आणि तो लग्नाचा प्रसंग आठवल्यानंतर मला ते लय सिच्युएशन आठवते. लग्नाचा प्रसंग जसा आहे लक्षात घ्या. खरं तर लग्न पोरीचं होणार राहते, पण माय बापाले दोन तीन वर्षापासूनच चिंता वाटते का पोरीचं लग्न होणार आहे, आपली पोरगी दुसऱ्याच्या घरी जाईन, कसं होईन व का होईन व, चिंता वाटते का नाही वाटत?
आहे. हो, वाटते.
वाटते. आणि तो तुम्ही आठवा ना महिला मंडळी बिदाईचा प्रसंग, जेव्हा बिदाई होते ना, मी तर बिदाईला कोणत्या कार्यक्रमात थांबतच नाही, कारण तो माझ्या डोळ्यामध्ये पाणीच थांबत नाही, कारण तो प्रसंगच तसा राहते.
पाठवणीची घटिका आली, गंगा यमुना अश्रुधारी, गंगा यमुना अश्रुधारी, गहिवरला मंडप सारा, गहिवरला मंडप सारा, माया ही देवी नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी, सासरलाही बहीण निघाली, सासरलाही बहीण निघाली, भावाची राणी नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी.
गंग खरं तर लग्नानंतर फक्त नवरा बायकोच नाही तर दोन प- परिवार एकत्र येतात. आणि म्हणून एक लक्षात घ्या, हे नातं असंच फुलत राहिलं पाहिजे, यासाठी आपण काळजी घेतली पाहिजे. आणि एक विनंती करतो, हो, तसं तुमचा जो गाव आहे ना चांगला आहे
हो, गणेशपूर.
हम्म.
गणेशपूर. हो, मला असं ऐकायला भेटलं का या गावातल्या सासवा सुनाही चांगल्या आहेत,
हो.
हो,
त्याचं पट्टे झगडा भांडण काहीच नाही, मायलेकी सारख्याच राहतेत म्हणते.
मायलेकी सारखे राहते. उतू जाते प्रेम, प्रेम उतू जाते.
हा, प्रेमच होतो जाते. नाही तर काही काही गावामध्ये मांजर बोकासारखे झगडते,
हो.
हम्म. झगडा झगडा.
झगडा झगडा पण इथं नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा तुम्ही, घरी झगडा भांडण झाला मले सांगावं, मले कधी कधी ना ह्या बायाच्या समजत नाही.
हो.
हम्म.
हम्म.
हो. म्हणजे तुम्ही सांगा आता, जर समजा तुमची पोरगी असन आणि जवान जर तुमच्या पोरीचं ऐकलं तर तुम्ही काय म्हणता,
हो. हा.
हम्म.
वा वा माय जवाई काय हो,
ताकद आहे.
गुणी आहे.
अ, लय लाडातला गुन्हाचा आहे म्हणते, लाडाचा आहे म्हणते.
गुण गुणाचा आहे. हा.
कधी जवायनं जर पोरीचं ऐकलं तर, हा, आणि पोरानं बायकोचं ऐकलं तर,
हा.
हम्म.
हम्म, बायको.
हा, पोरानं जर बायकोचं ऐकलं तर काय म्हणते, बायकोचा
बैल.
बैल.
म्हणते का नाही म्हणत?
हो.
हो, म्हणजे जवायनं ऐकावं, हो, पण पोरानं बायकोचं ऐकू नाही.
हा. नाही.
काय काय बुडाईले मोठी आदत, हो, ते मराले एक तरी तोंड टाकतेच.
हम्म.
हम्म.
पण तुम्हाला सांगतो, इकडल्या नाही बघ, इकडल्या सगळे चांगले आहे.
तिकडली गोष्ट हो.
इकडली गोष्ट होय, नागपूरकडली गोष्ट.
नागपूर. हा.
तुम्ही तर चांगली आहे.
हो.
आणि सुनाले माई विनंती आहे, मराले टेकली तर थोडसा खाऊ पिऊ चांगला घालत जा, थोडीशी सेवा करा, एखाद्या दिवशी आंघोळ पाणी धुवून देत जा
हम्म.
गरम
गरम पाण्यानं.
गरम पाण्यानं, तेवढंच तोंड म्हणजे तेवढंच तुम्हाला पुण्य भेटते, बरोबर आहे की नाही आहे?
पाण्यानं, थंडी आहे ना आता. हम्म.
आणि घरचे झगडे तुम्ही बाहेर काऊन सांगता हो? हो, इकडले नाही सांगत म्हणा, तिकडली गोष्ट.
तिकडली गोष्ट हो.
नागपूर.
तुम्ही तर लय पवित्र आहात.
हो.
हो, शुद्ध सात्विक आहात.
हो.
काही काही बाया बाजूचेले सांगते, झगडा होते घरी.
हो. हम्म.
हो, तुम्हाला काय वाटते, लोकांना जखम दाखवल्या ना का फक्त लोक मलम लावून देते म्हणता का?
नाही.
एखादीच माणूस राहते ज्याला जखम दिसली तो मलम, नाही तर अर्धे अधिक लोक तर असे राहते ज्याला जखम दिसली तिथं मिरत ते हिरो ना
हो. मीठ.
मी.
घे म्हणते सेकून अजून आहे.
अजून आग जास्त.
अ, घरी होत राहते, पण आपण सुद्धा प्रेम करावं, कारण तुमचं काळीज तसं आहे. मला माहित आहे, सासवाई जरी बोलत असतील सुनले तरी ते काय मनातून बोलत नाही ना, आपल्या घराण्याचा सत्यानाश व्हावा म्हणून बोलत, चांगला व्हावा म्हणून बोलते ना, बरोबर आहे की नाही आहे?
नाही. हो.
आणि माय या नावात ताकदच अशी आहे, बरोबर आहे की नाही आहे? अ, तुमचं प्रेम तसं मायेसारखंच आहे. आजच्या कार्यक्रमात पहा बरं, लहान लहान लेकरही आहे, म्हातारे आजीबाई आहे, टाळ्या वाजवा सर्व आजीबाईसाठी.
खरं तर थंडीची वेळ आहे. तुम्ही दिवसभर काबाड कष्ट करता, घरी पाहुणे पाहुण्यांची सेवा तुम्ही केली असेल ना, त्यातून वेळ काढून तुम्ही कीर्तनात येऊन बसले. आणि आपल्या जीवनात मायेचं महत्व काही कमी आहे म्हणता का? नाही. ज्याला हात नाही त्याला विचारा हाताची किंमत, ज्याला पाय नाही त्याला विचारा पायाची किंमत, आणि ज्याला माई नाही ना त्याला विचारा मायेची किंमत. आपल्या जीवनात मायबापाचं अस्तित्व हे जेवणातल्या भाजीतल्या मिठासारखं आहे. भाजीमध्ये.